आदाम जो येणार होता म्हणजेच दुसऱ्यांदा येणाऱ्या ख्रिस्ताला दर्शवितो. मग आदामाची पत्नी हव्वा कोणाला दर्शविते? साहजिकच हव्वा दुसऱ्यांदा येणाऱ्या ख्रिस्ताची पत्नीला दर्शविते. मग हव्वाने कोणती भूमिका साकारली पाहिजे? आदामाने आपल्या बायकोचे नाव हव्वा ठेवले कारण ती अवघ्या जीवधारी जनांची माता होय. फक्त परमेश्वरच जीवन देऊ शकतात आणि हव्वा नावाचा अर्थ जीवन आहे. असे यामुळे आहे कारण की शेवटल्या दिवसांमध्ये प्रकट होणाऱ्या हव्वाद्वारे मानवजातीला सार्वकालिक जीवन प्राप्त होईल. ख्रिस्त आनसांगहोंग यांनी आपल्याला शिकवले की शेवटली हव्वा, जी पवित्र आत्म्याच्या युगामध्ये ख्रिस्ताची पत्नीच्या रूपात प्रकट होते, ती माता परमेश्वराला दर्शवितात. सहाव्या दिवशी परमेश्वराने रांगणारे प्राणी आणि वनपशु निर्माण केले आणि त्यांनी आदाम व हव्वा यांना सर्वात शेवटी निर्माण केले. बायबल म्हणते की आदाम जो येणार होता त्याचे प्रतिरूप होता. असेही म्हटलेले आहे की पहिला आदाम भूमीतून म्हणजे मातीचा आहे आणि शेवटल्या आदाम स्वर्गातून आहे. प्रकटीकरण अध्याय बावीस वचन सतरामध्ये शेवटल्या आदाम आणि हवा यांना आत्मा व वधू म्हटलेले आहे. ख्रिस्त आनसांगहोंग यांनी आपल्याला शिकवले की आदाम आणि हव्वा जे शब्बाथ दिवसाच्या अगदी अगोदर निर्माण करण्यात आले होते आणि ज्यांना सर्व प्राण्यांवर शासन करण्याचा अधिकार मिळाला होता, ते आत्मा व वधूबद्दलच्या भविष्यवाणीच्या रूपात काम करतात. आत्मा व वधू म्हणतात, ये. ऐकणाराही म्हणो, ये. आणि तान्हेला येवो, ज्याला पाहिजे तो जीवनाचे पाणी फुकट घेवो. वरील भविष्यवाणी दर्शविते की येशू, दुसरा आदाम, जे एक हजार नऊशे वर्षांपूर्वी आले होते, शेवटल्या दिवसांत पुन्हा शरीरात येतील आणि सर्व प्राण्यांचे नेतृत्व करतील. ख्रिस्त आनसांगहोंग यांनी आपल्याला शिकवले की जे संत वाचवले जातील ते प्राणी आहे आणि आत्मा व वधू जे तारणकर्ता आहे, आदाम आणि हव्वा आहे. दुसऱ्या शब्दांमध्ये शेवटली हव्वा स्वर्गीय माता आहे जी आपली तारणकर्ता आहे.
परमेश्वराने जिवंत प्राणी, रांगणारे प्राणी, वनपशु आणि शेवटी आदाम आणि हव्वाला बनवले. आदाम येणायाचे प्रतिरूप आहे. शेवटले आदाम आणि हवा आत्मा व वधूला दर्शवितात. शेवटल्या दिवशी आत्मा व वधू प्रकट होतील आणि सर्व प्राण्यांचे नेतृत्व करतील. कृपया आत्मा व वधू, आदाम आणि हव्वाकडून, जे पवित्र आत्म्याच्या शेवटल्या युगात प्रकट झाले आहे, जीवनाचे पाणी प्राप्त करा आणि सार्वकालिक जीवनाच्या आशीर्वादाचा उपभोग घ्या.